एका गरीबाच्या थाळीत भाकरीचा तुकडा कसा येतो? तर दिवसभर कष्ट करून, ऊन पाऊस झेलून. याच कष्टाच्या पैशातून कर भरला जातो आणि याच करातून आपले लोकप्रतिनिधी खासदार आणि आमदार यांचे पगार आणि त्यांच्या सुविधांचा डोलारा उभा राहतो. आज आपण थेट त्या आकडेवारीवर नजर टाकूया, जी पाहून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. 2025च्या स्थितीनुसार त्यांना नेमके काय मिळते, किती पगार मिळतो, अजून सुख सुविधा काय मिळते याचा हिशोब मांडूया. सुरुवात करूया देशाच्या खासदारापासून. आज एका खासदाराचा मूळ पगार दरमहा सुमारे 1 लाख रुपये आहे, परंतु त्याचा खरा मासिक खर्च मिळणाऱ्या भत्त्यामधून होतो. मतदारसंघ भत्ता साधारणपणे 70,000 रुपये दर महिना. कार्यालयीन खर्च सुमारे 60,000 रुपये, ज्यात स्टाफ आणि स्टेशनरीचा खर्च येतो. दैनिक भत्ता, डेली अलाउन्स, संसदेच्या सत्रात दररोज 2000 रुपये प्रत्येक उपस्थितीसाठी. याचा अर्थ एका खासदाराला फक्त पगार आणि मुख्य भत्ते मिळून दर महिन्याला जवळपास 2,30,000 रुपये मिळतात. पण यात इतर मोफत सुविधांची किंमत जोडलेली नाही. या व्यतिरिक्त दिल्लीत आलिशान सरकारी बंगला, ज्याचे बाजार मूल्य लाखो रुपये असू शकते, ते केवळ नाममात्र भाड्याने मिळते. रेल्वेत एसी फर्स्ट क्लासमध्ये मोफत प्रवास, तसेच वर्षाला 34 मोफत विमान प्रवासाच्या तिकिटांची सुविधा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळते. कार्यालयातील कर्मचाऱ्यासाठी 60,000 रुपये, ज्यात पीएचा पगार असतो. टेलिफोन सुमारे 1,50,000 मोफत कॉल आणि वीज, पाणी हे बिल सुद्धा सरकारच भरते. आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे निवृत्तीनंतर एका टर्मसाठी खासदार राहिलेल्या व्यक्तीला सुद्धा दरमहा किमान 70 ते 80 हजार रुपयापर्यंत निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन मिळते. साध्या नोकरीत आयुष्यभर काम करूनही इतकी पेन्शन मिळणे सामान्य माणसाला शक्य होत नाही. आता पाहू महाराष्ट्रातील आमदारांच्या सुविधा आणि पगार. महाराष्ट्राच्या आमदारावर राज्याच्या तिजोरीतून होणारा खर्चही खासदारापेक्षा कमी नाही. 2025च्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील आमदारांचा एकत्रित मासिक पगार आणि भत्ते मिळून हा आकडा 2,70,000 रुपयापर्यंत जातो. कदाचित हा आकडा 3 लाख रुपयापर्यंत सुद्धा जातो. यातील प्रमुख घटक मूळ वेतन आणि इतर भत्ते सुमारे 1,10,000 रुपये दर महिना. मुंबईतील निवास भत्ता, हाऊस अलाउन्स, हा भत्ता सुमारे 50,000 रुपये असतो किंवा त्यांना मुंबईत सरकारी निवासस्थान मिळते. दैनिक आणि प्रवास भत्ता 1,20,000 रुपयापर्यंत दर महिना मिळतो. त्यांच्या इतर सुविधांमध्ये सरकारी निवासस्थान, मोफत प्रवास आणि संपूर्ण मोफत वैद्यकीय उपचार हे समाविष्ट आहेत. सामान्य माणसाला एका आजारावर उपचार करण्यासाठी कर्ज घ्यावे लागते, पण इथे व्हीआयपी सुविधा तत्काळ हजर असतात. निवृत्ती वेतन: महाराष्ट्रात एका टर्मसाठी आमदारकी उपभोगलेल्या व्यक्तीला सुद्धा दर महिना सुमारे 60 ते 75 हजार रुपये पर्यंत 2025 नुसार अंदाजे निवृत्ती वेतन मिळते. आणि जो नियम खासदारांना आहे तोच इथेही लागू होतो. अनेक पद भूषवलेले व्यक्ती सुद्धा एक पेक्षा जास्त पेन्शन घेऊ शकते. विचार करा, एक गरीब कुटुंबात दोन वेळच्या जेवणाचा खर्च दर महिना 5 ते 6 हजार रुपये असतो, पण एका लोकप्रतिनिधीला मिळणारे निवृत्ती वेतन 60 ते 80 हजार रुपये आहे.
म्हणजे एका नेत्याच्या निवृत्तीच्या एका महिन्याच्या पैशात सामान्य गरीब कुटुंब वर्षभर जगू शकते. सामान्य माणूस आपल्या भविष्य निर्वाह निधीसाठी म्हणजे PF साठी, ग्रॅज्युटीसाठी आयुष्यभर प्रतीक्षा करतो. पण या पदावर फक्त 5 वर्ष काम केले तरी आयुष्यभराची सोय सरकारी तिजोरीतून केली जाते. हा प्रश्न फक्त पगाराचा नाही, तर प्राथमिकतेचा आहे. जनतेच्या करातून जमा झालेल्या पैशावर पहिला हक्क कोणाचा असावा? ज्यांना खायला मिळत नाही की ज्यांना मोफत विमान प्रवास आणि बंगले मिळतात? जनतेचा सेवक की जनतेचा मालक, हा प्रश्न आहे. प्रत्येक नागरिकांनी याचा विचार करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये तुमचे मत मांडा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.